नमस्कार मित्रांनो, Infinity Spardha Pariksha Academyच्या या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. TET शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस, तर याचे फॉर्म भरणं सुरू झालेलं आहे आणि फॉर्म भरताना तुमच्याजवळ ही कागदपत्र असलीच पाहिजे. जर ही कागदपत्र नसतील तर तुम्ही फॉर्म भरू शकणार नाही. आपल्याला कोणती कागदपत्र अपलोड करायचे, तसेच फॉर्म भरताना कोणत्या कागदपत्रांची माहिती आपल्याला आवश्यक आहे, त्या सर्व गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. तसेच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब देखील करून घ्या. चला तर बघूया. बघा, लक्षात घ्या मित्रांनो, आपल्याला फक्त चारच कागदपत्र अपलोड करायचे आहेत ऑनलाईन. लागणार तर बाकीचे पण आहेत, ते पण मी तुम्हाला सांगतो. चार कागदपत्र अपलोड करायचे, ज्याच्यामध्ये पहिलं आहे आपला फोटो, दुसरा आहे आपली सिग्नेचर, त्याच्यानंतर ओळखीचा पुरावा आणि स्वयं साक्षां साक्षात प्रतिज्ञापत्र म्हणजे सेल्फ डिक्लेरेशन जे आहे तर ते आपल्याला अपलोड करायचे. तर हे चार जे कागदपत्र मित्रांनो हे आपल्याला ऑनलाईन अपलोड करायचे आहेत, हे अपलोड करावे लागणार आहेत. याच्यासोबतच काही इतर कागदपत्र लागणार आहेत की ज्यांची माहिती आपल्याला भरायची तिथं. जसं की जर तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल ना मित्रांनो तर तुम्हाला तुमच्या जातीचा दाखला लागेल, कारण की त्या जातीच्या दाखल्यावरील नंबर असेल, त्या जातीचा दाखला कधी मिळाला हे गोष्टी लागतील. कास्ट व्हॅलिडिटी लागत नाही, एनसीएल पण विचारला नाही तिथं, लक्षात घ्या. तसेच तुमचं दहावीचं मार्कशीट किंवा गुणपत्रक जे काही असेल ते आपल्याला लागतं. तसेच जर तुमची बारावी झालेली असेल तर बारावीचं गुणपत्रक किंवा मार्कशीट दोघांपैकी एक, कारण की त्याची माहिती भरायची असते. तसेच ज्यांची पदवी झालेली आहे ना मित्रांनो त्यांच्या पदवीचे डिटेल्स, तसेच ज्यांचं बीएड बीएड आणि डीएड विषयी जी माहिती जी आहे तर ती देखील विचारली जाते. हे देखील कागदपत्र तुम्ही फॉर्म भरताना तुमच्या जवळ ठेवा. तसेच तुम्हाला आधार क्रमांक पण लागतो मित्रांनो. फॉर्म भरताना आधार क्रमांक विचारला जातो, म्हणून आधार कार्ड जे आहे तर ते देखील जे आहे तर ते तुम्ही जवळ ठेवलं पाहिजे. आलं लक्षात तुम्हाला? तर हे कागदपत्र जवळ ठेवायचे, हे अपलोड करायचे नाही, अपलोड फक्त हे चारच करायचे. मग हे चार अपलोड करताना यांचा फॉर्मॅट काय असला पाहिजे, यांची साईज काय असली पाहिजे, याच्याविषयी आता आपण वन बाय वन माहिती घेऊया. सगळ्यात आधी फोटो. फोटोची जी साईज आहे ना मित्रांनो ती सतरा ते एकावन्न केबी मध्येच असली पाहिजे फक्त, आणि ही फार कमी साईज आहे मित्रांनो. शक्यतो आपण जे फोटो काढतो आपल्या साध्या मोबाईलमध्ये तरी याच्यापेक्षा खूप जास्त क्वालिटीचे फोटो निघतात. मग आपल्याला काय करावं लागणार आहे, आपल्या फॉर्मॅट जो असेल तर त्याची साईज कमी करावी लागणार आहे. याच्यासाठी ऑनलाईन तुम्ही इमेज साईज रिड्युसर हे जरी सर्च केलं होऊन जाईल. तसेच एखाद्या इमेजची साईज कशा पद्धतीने रिड्यूस करावी याच्या संबंधीचा व्हिडिओ तुम्हाला आपल्या या चॅनलवर मिळून जाणार आहे. त्या व्हिडिओ सेक्शनमध्ये जा, तुम्हाला आपला व्हिडिओ नक्की मिळेल. तिथून देखील तुम्ही बघू शकता की साईज कशी रिड्यूस करायची.
सतरा ते एकावन्न. तसेच फॉर्मॅट कोणता लागणार आहे मित्रांनो, फॉर्मॅट फक्त जेपीजी लागणार आहे, याची तुम्ही प्रामुख्याने काळजी घ्या. कसं असतं, खूप सारे जे इमेज असतात त्यांचा फॉर्मॅट हा पीएनजी फॉर्मॅट असतो मित्रांनो, तर आपल्याला पीएनजी फॉर्मॅट नाही पाहिजे. तसेच जर तुम्ही कॅम स्कॅनर वगैरे ऍप वापरत असाल तर त्याच्यामध्ये कधी कधी आपण पीडीएफ मध्ये एक्सपोर्ट करतो, तर पीडीएफ पण नाही चालणार आहे याला, फोटोला फोटोची पीडीएफ नाही लागणार आहे, फोटोचा फक्त डॉट जेपीजी फॉर्मॅट पाहिजे. काही जेपीईजी फॉर्मॅट पण येतं, डॉट जेपीईजी फॉर्मॅट पण येतं, ते पण फॉर्मॅट नाही पाहिजे, फक्त आपल्याला डॉट जेपीजी फॉर्मॅट पाहिजे. जर तुमच्याकडे दुसऱ्या फॉर्मॅटमध्ये असेल, फॉर एक्झाम्पल एखादा म्हणेल की सर माझ्याकडे पीएनजी फॉर्मॅटमध्येच येते, तर पीएनजीचं जेपीजी कसं करू, तर सिम्पली इंटरनेटमध्ये सर्च करायचं P N G to J P G converter, हे सर्च करा मित्रांनो. जी काही पहिली दुसरी वेबसाईट येईल त्याच्यामध्ये तुमची पीएनजी फॉर्मॅट अपलोड करा, तुमचं जेपीजी फॉर्मॅट जे आहे तर ते होऊन जाणार आहे. एकदम सोपं आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. आलं लक्षात? या दोन गोष्टी लक्षात ठेवायची. एक, सतरा केबी ते एकावन्न केबी मध्ये आधीच करून ठेवा, नाहीतर फॉर्म भरायला जाणार आणि तेव्हा कमी कराल तर खूप वेळ जातो मित्रांनो, आधीच या गोष्टी करून ठेवा. पुढचं, ज्या पद्धतीने फोटोचा फॉर्मॅट आहे ना मित्रांनो, त्याच पद्धतीने तुमचा सिग्नेचरचा देखील फॉर्मॅट असला पाहिजे. सिग्नेचर मध्ये पुन्हा सतरा केबी ते एकावन्न केबी मध्ये पाहिजे आणि ते फक्त आपल्या जेपीजी फॉर्मॅट मध्ये जे आहे तर ते लागणार आहे आपल्याला. पुढचं हे सगळ्यात महत्वाचं आहे, आपला ओळखीचा एक पुरावा आपल्याला अपलोड करावा लागणार आहे. ओळखीच्या पुरावामध्ये काय अपलोड करावं लागतं ते आपण पुढे बघणारच आहोत. तत्पूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की याची फाईल साईज काय असणार आहे. याची फाईल साईज दोनशे केबी पासून तर ते पाचशे केबी पर्यंत असणार आहे. आलं का लक्षात? ते सतरा ते एकावन्न होतं, हे दोनशे ते पाचशे म्हणजे दोनशे पेक्षा कमी असेल तरी अपलोड होणार नाही आणि पाचशे पेक्षा जास्त असेल तरी अपलोड होणार नाही. आणि मेन लक्षात घ्या, मागे आपण दोन्ही पाहिलं, फोटो आणि सिग्नेचर, ते जेपीजी फॉर्मॅटमध्ये होतं, ही पीडीएफ फॉर्मॅटमध्ये मित्रांनो. कोणत्या फॉर्मॅटमध्ये? पीडीएफ फॉर्मॅटमध्ये लागणार आहे. जर तुम्ही कॅम स्कॅनरने काढून तिथं पीडीएफ एक्सपोर्टचं ऑप्शन येतं ते करा. पण जर तुम्ही पीडीएफ एक्सपोर्ट केली आणि तुमची पीडीएफ खूप मोठी झाली तर त्याच्यासाठी काय करावं लागणार, तुम्हाला काय सर्च करायचं, पीडीएफ साईज रिड्युसर, हे गुगलला सर्च करायचं मित्रांनो. जर तुमचं पाचशे पेक्षा जास्त असेल तर, पाचशे पेक्षा जास्त येत असेल फाईल तर करायची. जर पाचशे दोनशे पेक्षा कमी भरत असेल आणखी, हा कारण की दोनशे मिनिमम लिमिट आहे ना, तर दोनशे पेक्षा मिनिमम भरत असेल काय सर्च करायचं, पीडीएफ साईज इन्क्रीज असं म्हणायचं आणि ऑनलाईन लगेच ती वेबसाईट भेटेल, त्या वेबसाईटवर पीडीएफ अपलोड करायची, ते तुमची साईज जी आहे ऑटोमॅटिकली वाढवून देणार आहे थोडेफार. आलं लक्षात? तर इथं जेपीजी पीएनजी असे कुठलेच फॉर्मॅट चालणार नाही, डॉट पीडीएफ हाच फॉर्मॅट चालणार आहे. बघा ओळखीचा पुरावा कोणता कोणता लागणार आहे तर आपल्याला याच्यामध्येच दिलेले आहे. मेन म्हणजे आपल्याला आधार कार्ड लागणार आहे मित्रांनो, आधार कार्डचा क्रमांक पण लागतो, म्हणून आधार कार्डच अपलोड करून द्या तुम्ही.
पॅन कार्ड आहे, त्याच्यानंतर ड्रायव्हिंग लायसन्स आहे, मतदान कार्ड आहे, पासपोर्ट आहे. तर असे हे चार पाच डॉक्युमेंट्स आपल्याला इथं बघायला भेटतात. यांच्यापैकी तुम्ही कोणतंही जे आहे तर ते अपलोड करू शकतात. पण अपलोड करताना अट काय मित्रांनो, पीडीएफ फॉर्मॅटमध्ये पाहिजे आणि दोनशे ते पाचशे केबी मध्ये जे आहे तर ते तुम्हाला इथं सांगितलेले, त्याच्यापेक्षा जास्त असेल तर ते अपलोड होणारच नाही. पुढचं आहे तुमचं सेल्फ डिक्लेरेशन. तर सेल्फ डिक्लेरेशन मध्ये तुम्हाला काय लिहायचं ते आपण बघणारच आहोत. तत्पूर्वी फाईल साईज काय असणार आहे, सतरा केबी पासून तर पाचशे केबी पर्यंत, आणि ही फक्त जेपीजी मध्ये असणार आहे. आता हे तुम्ही हातानेच लिहिणार आहात आणि तुमच्यापैकी खूप साऱ्या लोकांच्या मोबाईलमध्ये कॅम स्कॅनर सारखं काहीतरी स्कॅनिंगचं असेल तर तिथं जेव्हा तुम्ही एक्सपोर्ट करताना तर ते जेपीजी मध्ये पण ऑप्शन येतं बघा. तर जेपीजी मध्ये तुम्हाला एक्सपोर्ट करायचं आहे मित्रांनो, इथं पीडीएफ चालणार नाही, हे लक्षात घ्या. इथं पीडीएफ, पीएनजी, हा जेपीजी, हा असे जे फॉर्मॅट आहे ते चालणार नाही. इथं तुम्हाला फक्त जेपीजी हाच फॉर्मॅट जो आहे तर तो चालणार आहे, हे लक्षात घ्या. तुम्हाला काय काय लिहायचं सेल्फ डिक्लेरेशन मध्ये बघा, खाली दिलेला मजकूर हा स्वतः हस्ताक्षरात लिहून त्याखाली आपली सही आणि डाव्या हाताचा अंगठा द्यायचा आहे मित्रांनो. डाव्या हाताचा अंगठा म्हणजे कापून नाही म्हणत मी, डाव्या हाताचा अंगठा म्हणजे त्याचा ठसा द्यायचा आहे तुम्हाला, आलं लक्षात तुम्हाला? तर ते द्यायचंय आणि तो अपलोड करायचा आहे. तर काय लिहायचंय तर हे लिहायचं इथं, वाटल्यास मी थोडं बाजूला होऊन जातो, तुम्ही एक तर स्क्रीनशॉट घेऊन घ्या याचा. आता जर स्क्रीनशॉट घेतला गेला असेल तर इथं एक्स वाय झेड दिलेलं आहे. एक्स वाय झेड म्हणजे काय, इथं तुमचं नाव लिहायचंय मित्रांनो, तुमचं पूर्ण नाव लिहायचंय, हा महेश रमेश कुमार जे काही असेल तर एक्स वाय झेड याच्यासाठीच लिहिलंय की तुमचं पूर्ण नाव तुम्हाला लिहायचंय, पहिलं नाव, मधलं नाव आणि सरनेम हे पूर्ण तुम्हाला ऍज it is जे आहे तर ते लिहायचं आणि त्याचा फॉर्मॅट असाच असला पाहिजे की पहिलं नाव लिहायचं आधी तुमचं, हा त्याच्यानंतर तुमचे वडील, पती यांचं नाव आणि न मग नंतर आडनाव लिहायचं मित्रांनो. इथं त्यांचं कसं असतं दहावीच्या मार्कशीटवर थोडं इकडे तिकडे असतं तर ते काही लिहायचं नाही, याच फॉर्मॅटमध्ये लिहावं लागणार आहे. पहिलं नाव, मधलं नाव आणि आडनाव या फॉर्मॅटमध्ये इथं नाव लिहायचं आणि हा जो सर्व मायना आहे तर हा लिहायचा आणि इथं तुमची सही करायची, सही करायची आणि तसेच इथंच हा अंगुठा लावून द्यायचा तुमचा, कोणत्या डाव्या हाताचा विचारला गेलेला आहे तर तो तुम्ही तो लावून द्या, आलं लक्षात. आणि हे याचा फोटो काढून कॅम स्कॅनर ऍप मध्ये अपलोड करायचं, कॅम स्कॅनर मधून स्कॅन करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर हे जे आहे तर ते तुम्ही अपलोड करून द्या, तुमचं काम जे आहे तर ते होऊन जाणार आहे. अशा पद्धतीने हे जे डॉक्युमेंट असतील तरच तुम्ही फॉर्म भरू शकणार आहेत आणि हे डॉक्युमेंट त्याच ज्या साईज मध्ये दिलेले त्या साईज मध्ये पाहिजे, नाही तर तुम्ही फॉर्म भरू शकणार नाही. तुम्ही जर टीईटी ची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी Infinity Spardha Pariksha Academy दर्जेदार बॅच लॉन्च केलेली, त्या बॅचचं नाव आहे गुरु बॅच. तर याच्यामध्ये तुम्हाला पेपर वन पेपर टू दोन्ही मिळणार आहेत. ऑनलाईन पद्धतीची लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. सोळा सप्टेंबर पासून ही बॅच सुरू होणार आहे. याची फी फक्त चौदाशे नव्याण्णव एवढीच ठेवलेली आहे. दोनच महिने उरलेले आणि या दोन महिने तुम्हाला वाटत असेल की माझी तयारी कुठेतरी कमी पडते, तर तो तुम्ही नक्की बॅच लावून तुमची तयारी जी आहे तर ती व्यवस्थित करू शकता. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी या Infinity Spardha Pariksha Academyच्या युट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.